Kolhapur राधानगरी मार्गावर भोगावतीजवळ एका कापड दुकानासमोरील आंब्याचं भलं मोठं झाड अचानक कोसळलं. त्यावेळी तिथं कोणतंही वाहन नसल्यानं अनर्थ टळला. झाड मुख्य मार्गावरच पडल्यानं वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. दरम्यान भोगावती व्यापार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी झाडाच्या फांद्या बाजूला करत वाहतूक सुरळीत केली. Kolhapur राधानगरी मार्गावर भोगावतीजवळ भंडारे कापड दुकानाच्या समोर रस्त्याच्या कडेला आंब्याचं मोठं झाड होतं. हे झाड सकाळी अकराच्या सुमारास अचानक रस्त्यावर कोसळलं. या मार्गावर दिवस रात्र मोठी वाहतूक असते, मात्र वृक्ष कोसळताना त्या ठिकाणी वाहन नसल्यानं मोठा अनर्थ टळला. मात्र दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली होती. त्यातून दोन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. दरम्यान ही बाब भोगावती व्यापारी संघटनेच्या कार्यकर्त्यांना कळताच त्यांनी घटनास्थळी येऊन युवकांच्या सहकार्यातून झाडाच्या फांद्या तोडून बाजूला केल्या. रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी युवकांची धडपड सुरू होती, तर काही मंडळी रस्त्यावर पडलेले झाडाचे आंबे एकत्र करत होती. कोसळलेलं आंब्याचं झाड रस्त्याच्या बाजूला करत वाहतूक सुरळीत करण्यात आली. युवकांनी केलेल्या कामाचं वाहन चालकांमधून कौतुक होतंय.